नमस्कार मित्रांनो, MARKET MARATHIमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करतो. आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस आणि उद्यासाठीचा ॲक्च्युली बँक निफ्टीचा सेटअप करा. उद्या एक्सपायरी आहे बँक निफ्टीची, लक्षात घ्या. त्याचबरोबर काही स्टॉकचं अनालिसिस. चला तर मग सुरू करूया. सुरुवातीला आपण स्टॉकच बघूया. मार्केटमध्ये चांगले मोमेंटम विरुद्ध दिशेने बघायला मिळाले, सेलिंगमध्ये बघायला मिळाले, हे लक्षात असू द्या. त्याबद्दल बोलणार आहोत, पण त्याआधी लगेच स्टॉकबद्दल बघूया. पहिला स्टॉक इंडस बँक. इंडस बँकचा जर विचार केला, अक्षरशः एक मोमेंटम डाऊनवर्ड या स्टॉकमध्ये आपल्याला बघायला मिळालेली आहे. याला आपण किंचित आपण म्हणू शकतो प्रॉफिट बुकिंग झाली असं सुद्धा आपण म्हणू शकतो. आता लक्षात घ्या, जर सेलिंग जर कंटिन्यू थोडीफार होत असेल या स्टॉकमध्ये तर डेफिनेटली आपण सेल करू शकतो. कोणत्या रेंजच्या खाली सेल करायचे? सेलिंगची रेंज 1426च्या खाली जर टिकलं तर डेफिनेटली 1400 ते 1385-86 पर्यंत मुवमेंट आपल्याला आरामात बघायला मिळू शकते या स्टॉकमध्ये, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आपण दुसरा स्टॉक बघतोय तो म्हणजे MCX. ठीक आहे, हा सुद्धा एक सुंदर स्टॉक आहे. ठीक आहे, आता इथे सुद्धा काय झालं, रिजेक्शन झालं, मार्केट खाली आलंय, पण सेलिंग जी आहे आपल्याला व्यवस्थित बघायला अजून मिळालेली नाही. सो MCX जर 2993च्या खाली जर स्टॉक टिकला तरच सेल करायचा आहे, अन्यथा हा याच्यामध्ये या शेअरमध्ये सेल करू नये, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, कुठे दोन हजार एक नऊशे किती 2987 किंवा 2990च्या खाली कुठेतरी टिकला तरच तुम्हाला सेल करायचं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आपण बघतोय तो म्हणजे DLF. कोणता? DLF. ठीक आहे, हा सुद्धा एक चांगला स्टॉक आहे, बरोबर. DLF चा विचार केला, सेलिंग आपल्याला बघायला मिळाले आणि कसं सेलिंग झाल्यानंतर हा पुलबॅक आहे, थोडक्यात काय एक डबल कन्फर्मेशन बघायला मिळालेली आहे. त्यानंतर ही एक चांगली बिअरिश कॅन्डल बघायला मिळालेली आहे, लक्षात असू द्या. जर ह्या कॅन्डलचा लो जर पुढची कॅन्डल तोडते, मग खरं सांगू लेवल जी आहे 731च्या खाली हा शेअर टिकला तर डेफिनेटली टार्गेट जे आहे हे 717 किंवा 700 पर्यंत सुद्धा तुम्हाला बघायला मिळू शकतो. इव्हन खालचा जर स्विंग लो पकडला तर टार्गेट सेट करतो तुम्ही हे सुद्धा ठेवू शकता, 700 पर्यंत सुद्धा तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करा. स्टॉप लॉस जो आधीसारखा आधीचा स्विंग हाय असेल किंवा पहिल्या 5 मिनिटाच्या कॅन्डलच्या जवळपास वरती कुठेतरी बफर लावून तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर आपण पुढचा स्टॉक बघतोय तो म्हणजे FSL. कोणता बघतोय? FSL. FSL चा जर विचार केला तर हा सुद्धा चांगला स्टॉक आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा जवळपास ही जी ट्रेंड लाईन आहे, कोणती ट्रेंड लाईन बघा व्यवस्थित, ही जी ट्रेंड लाईन आहे ही कुठेतरी काय आता कुठेतरी ब्रेक करण्याचा प्रयत्न मार्केट स्टॉक करतोय. तुटलेली आहे का? तर नाही तुटली आहे, पण सेल करायचं असेल इंट्राडेसाठीचा मुवमेंट तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते. 188च्या खाली हा शेअर टिकला तर डेफिनेटली तुम्हाला मुवमेंट जे आहे 186 किंवा खालच्या रेंजच्या आसपास म्हटलं तर 180 पर्यंत तरी मोमेंटम तुम्हाला आरामात थोडक्यात ह्या रेंजमध्ये हा स्टॉक तुम्हाला बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर आपण बघतो तो म्हणजे कोणता? Berger paint. Berger पेंटचा जर विचार केला, ओके, ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सेलिंग बघायला मिळाले. खूप दिवस या रेंजच्या आसपास सपोर्ट घेत होता आणि शेवटी आज लेवल तोडले तर आज मुवमेंट बघायला मिळालेली आहे. ठीक आहे, थोडाफार टार्गेट छोटासा आपण ठेवू शकतो, तो कोणत्यापर्यंत ठेवू शकतो बघा, 532 पर्यंत टार्गेट आपण ठेवण्याचा प्रयत्न करू शकतो. जवळपास बर्जर पेंट जर 540च्या खाली टिकलं तर डेफिनेटली 10-12 पॉईंटचा टार्गेट फक्त ठेवू शकतो. जर ही लेवल तुटली 532ची तर अजून सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकते या स्टॉकमध्ये, लक्षात असू द्या. त्यानंतर आपण बघूया तो म्हणजे कोणता, सन फार्मा. ठीक आहे, सन फार्माचा जर विचार केला या स्टॉकमध्ये एक चांगली तेजी आज बघायला मिळालेली आहे. सो जर कंटिन्युटी होत असेल तर 1400च्या वरती शेअर टिकला तरच आपण बाय करायचा प्रयत्न करा. गॅपअप झाला आणि 1400च्या आसपास कुठेतरी गॅपअप झाला, एकदम गॅपअप झाला थोडाफार ठेवून सोडून द्या. म्हणजे काय करा, एकदम गॅपअप झाला तर पहिली 5 मिनिटाची कॅन्डल कशी क्लोज होते का बघा, त्या कॅन्डलचा हाय पुढची कॅन्डल तोडते का बघा, तोडला तरच तुम्ही बाय करायचा विचार करा, अन्यथा करू नका, हे लक्षात असू द्या. पण जर गॅपअप झाला 1400 म्हणजे ह्या रेंजच्याच आसपास जवळपास कुठेतरी बिंदास बाय करू शकता, त्याच कॅन्डलच्या खाली स्टॉप लॉस ठेवून बिंदास एक मोमेंटम घेण्याचा प्रयत्न करू शकता. त्या आपण कोणता बघूया, सिप्ला बघूया का, सिप्ला बघूया. ॲक्च्युली सिप्लामध्ये सुद्धा 1400 पर्यंत आलेलं आहे. ठीक आहे, काय करा आजच्या दिवसाचा हाय लो मार्क करा सिप्लामध्ये, ज्या दिशेने समजा जर खालच्या 1368च्या खाली कुठेतरी टिकला तर डेफिनेटली थोडाफार गॅप भरण्याचा प्रयत्न करेल, छोटासा टार्गेट खालच्या दिशेने ठेवू शकता. पण हाय तुटला 1300 1430च्या वरती कुठेतरी टिकला तर बिंदास मुवमेंट जे आहे सिप्लामध्ये बघायला मिळू शकतो. ठीक आहे, त्याच्यात आपण बघूया होनाट. ठीक आहे, ह्या स्टॉकमध्ये जर विचार केला याच्यामध्ये आता ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो. आणि सगळे आपण डेलीच्या टाइम फ्रेमवरती बघतोय, लक्षात घ्या तुम्हाला ट्रेड जो आहे ते आपण 15 मिनिटावरतीच घ्यायचं आहे. 15 मिनिटं किंवा 5 मिनिटावरती एंट्री घ्यायची आहे आणि स्टॉप लॉस सुद्धा 5 मिनिटावरती ठेवायचा आहे. थोडक्यात स्टॉप लॉस कसा ठेवायचा दाखवतो. आता बघा इथे रिजेक्शन आहे ह्या रेंजच्या आसपास, त्यामुळे 38,000च्या वरती जर कुठेतरी हा स्टॉक टिकत असेल तर बिंदास बाय करू शकता. आधीचा जर स्विंग लो पकडला तर खूप थोडाफार मोठा होईल, त्यामुळे काय करायचं आहे, पहिली 5 मिनिटाची कॅन्डल बघायची, त्या कॅन्डलच्या लोच्या खाली आपण स्टॉप लॉस ठेवू शकता. किंवा इथे कुठेतरी रिजेक्शन घेतलं होतं बघा ह्या रेंजच्या आसपास छोटं मोठं, तर डेफिनेटली काय करू शकता, ह्या रेंजच्या आसपास इथे कुठेतरी छोटा मोठा एक ह्या रेंजच्या आसपास एक व्यवस्थित स्टॉप लॉस ठेवण्याचा प्रयत्न करू शकता. टार्गेट बाईंग रेंज आपण याच्यावरती ठेवूया, टार्गेट 1:1 1:1.5 वरच्या घेण्याचा प्रयत्न करू शकता. या लेवलच्या आसपास ट्रेड करायचं असतं, लक्षात घ्या. Apollo hospitals actually one of the best stock आहे. ठीक आहे, या स्टॉकमध्ये आज मार्केटने काय झालंय, गॅप अप झाला होता आणि त्याच्यानंतर थोडाफार एक मार्केट खाली आला होता. सो काय करू शकता, थोडाफार मार्केट खाली आला तर डेफिनेटली तुम्ही एक 6125.70च्या खाली सेल करू शकता, म्हणजे कुठे ह्या रेंजच्या खाली सेल करू शकता 6125 जवळपास ही लेवल तुटली तर, किंवा थोडाफार आपण तुम्ही एक काय आपण म्हणतो धनुष्यबाण झाला बघा व्यवस्थित. ठीक आहे, राम जन्मभूमीचा धनुष्यबाण झाला, तुम्हाला बघा कसं धनुष्यबाण झाला दाखवतो. ठीक आहे, हे धनुष्यासारखं झालंय बघा, चिन्ह आहे बघा. ठीक आहे, एक धनुष्य झालंय का व्यवस्थित. ठीक आहे, आता ओके, आता जर लेवल तुटली तर लक्षात घ्या 6096च्या खाली कुठेतरी सेल करू शकता. टार्गेट डेफिनेटली हेटमे ठेवू शकता, 6000च्या आसपास जरी ठेवलं 100 पॉईंट तरी खूप झालं, 50 पॉईंट जरी दिलं ह्या स्टॉकने तरी खूप झालं, हे लक्षात असू द्या. कोणता होणार अपोलो हॉस्पिटल. माझ्या मते निफ्टी स्टॉक्सचा अनालिसिस तुम्हाला सरळ साध्या भाषेत समजलं आहे का? समजलं असेल तर आपण इंडेक्सच्या अनालिसिसकडे येऊया. बँक निफ्टी ॲक्च्युली मुवमेंट जी आहे ही आपल्याला चांगली बघायला मिळालेली आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, बँक निफ्टी थोडाफार आपण पाठी येऊन बघितलं तर एक काम करूया, डेली टाइम फ्रेमवरती जाऊया. डेली टाइम फ्रेमवरती आल्यानंतर आपल्याला एवढं समजतंय की बँक निफ्टीमध्ये बघा ही जी मंथली लेवल होती, कोणती लेवल होती, ही जी लेवल होती आपण 45,355ची, ही लेवल तुटली. ठीक आहे, मोठी लेवल तुटली आणि त्याच्या खाली क्लोज दिली आहे. जवळपास हा जो गॅप होता हा गॅप मार्केटने भरलेला आहे. आता जर मार्केट खाली आलं तर डेफिनेटली आपण म्हणू शकतो 44,600 ही एक चांगली रेंज आहे. कोणती? ही लेवल लक्षात घ्या, ज्या रेंजच्या आसपास मार्केट आता चांगला सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करू शकतो, हे लक्षात असू दे. कोण? निफ्टी बँक. त्याचबरोबर आजच्या कॅन्डलचा हाय मार्क करायचा अजिबात नाही, ही जे कॅन्डल्स आहे त्याच्या आधीची इथे कुठेतरी आपण मार्क करू शकतो, कारण 46,200 एक चांगलं रिजेक्शन म्हणून काम करताना बघायला आपल्याला मिळू शकतो, हे लक्षात असू दे. ठीक आहे, त्यानंतर 45,500ची रेंज सुद्धा आहे, ही लक्षात असू दे. ठीक आहे, जे एक चांगली रेझिस्टन्स झोन म्हणून काम करून एक करू शकतं मार्केटमध्ये. आता सपोर्ट रेंजचा विचार केला तर डेफिनेटली 44,600 सपोर्ट आहे, त्याच्या खाली मार्केट तुटलं तर 44,000ची रेंज आपल्याला असणारच आहे, ती म्हणजे कोणती, ही रेंजच्या आसपास. जर व्यवस्थित लेवल काढायची म्हटलं तर ह्या लेवल्स आपल्याला महत्त्वाच्या असतात, ते लक्षात घ्या. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आल्यानंतर आपल्याला एवढं समजते. निफ्टी बँकचा जर विचार केला तर ही बघा आज ही ट्रेंड लाईन तोडली होती मार्केटने, कोणती ही, तेव्हा ह्याच्या खाली कुठेतरी सेल केला असतं तर एवढं टार्गेट तुम्हाला बघायला मिळत असेल. स्विंग हायचा जर विचार केला असता तर लक्षात घ्या, स्विंग हाय आपण ही रेंज आपली इथली एक काढूया व्यवस्थित, आणि त्यानंतर इथून वर जाताना ह्या ज्या लेवल्स आहेत छोट्या मोठ्या ऍड करून घ्या, आणि तिथून वरच्या दिशेने काढताना आपण ही एक लेवल ऍड करूया 46,600च्या आसपास. ठीक आहे, त्याचबरोबर ही सुद्धा लेवल काढूया का, ॲडिशनल मध्ये ऍड करून घेऊया. इथून मार्केट खाली येताना ही एक लेवल ऍड करूया. ठीक आहे, थोडाफार पाचच्या सुद्धा ज्या लेवल्स आहेत या ऍड करून घेऊया. थोडाफार इथून मार्केट खाली येताना ही एक जी लेवल आहे ही डेफिनेटली आपण ऍड करू शकतो, ती म्हणजे 44,280ची. माझ्या मते सगळं व्यवस्थित झालेलं आहे एक प्रॉपर. त्याचबरोबर ट्रेंड लाईन जी आहे ही आपली कशी असणार आहे, ट्रेंड लाईन थोडीफार ॲग्रेसिव्ह ठेवूया का, ट्रेंड लाईन जी आहे थोडीफार आपली अशी असणार हे लक्षात घ्या, ॲग्रेसिव्हच असणार आहे ट्रेंड लाईन, हे लक्षात असू दे. ठीक आहे, त्याचबरोबर आता मार्केटमध्ये ट्रेड कसं होईल, निफ्टी बँकचा जर विचार केला तर उद्या एक्सपायरी कशी एक्सपेक्टेड आहे. जर गॅप डाऊन मार्केट ओपन झाला निफ्टी बँक कुठेतरी एक 44,800च्या खाली कुठे 44,600च्या आसपास, तर लक्षात घ्या लगेच सेल करू नका, ही रेंज एक चांगली सपोर्ट आहे. तर 44,600ची लेवल जर कुठेतरी तुटली तरच तुम्ही सेल करून 44,400 44,200 मध्ये टार्गेट घेऊ शकता. आणि ह्याच्या खाली टिकलं 44,600च्या खाली तर लक्षात घ्या मार्केट जे आहे 44,600च्या खाली जर टिकलं तर 44,500 आणि त्याखाली टिकलं तर डेफिनेटली 44,000, म्हणजे हे जी रेंज आहे एक चांगली सपोर्ट म्हणून काम करताना बघायला मिळू शकते. त्यामुळे गॅप डाऊन झालं तर लगेच तुम्ही 100-150 पॉईंट तर लगेच तुम्ही उडी मारू नका निफ्टी बँकमध्ये. त्यानंतर बाय करायचं असेल तर लगेच बाय करायचा विचार तुम्ही अजिबात करू नका. नंतर करायचं असेल तर 1 मिनिटच्या टाइम फ्रेमवरती तुम्ही करू शकता, जशी स्कॅल्पिंग, हे लक्षात घ्या. त्यामुळे जर व्यवस्थित इझी बाय करायचं असेल तर 45,400च्या वरती निफ्टी बँक टिकलं पाहिजे तरच बाईंगचा विचार करा, अन्यथा जिथे भेटेल तिथे सेलिंगची थोडीफार अपॉर्च्युनिटी घेऊ शकता, हे लक्षात असू द्या. थोडंफार पुलबॅकमध्ये ट्रेड घ्यायचं असेल तर घेऊ शकता, पण टार्गेट जे आहेत हे 50-55 पॉईंटचे तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करू शकता निफ्टी बँकमध्ये. त्याचबरोबर निफ्टीचा जर विचार केला आणि आपण डेली टाइम फ्रेमवरती आलो, क्लिअर कट आपल्याला एक चांगली बिअरिश कॅन्डल बघायला मिळाली निफ्टीमध्ये. लक्षात जवळपास का ही एक रेंज आहे जिथून आज सेलिंग आली, ती रेंज एक चांगली रिजेक्शन झोन आहे ही आपल्याला बघायला मिळते, ती म्हणजे 21,750. त्याचबरोबर एक चांगली सपोर्ट रेंज काढायची असेल तर डेफिनेटली ही बघायला मिळते 21,100च्या आसपासची. त्यानंतर आजची कॅन्डलचा सुद्धा लो एक महत्वाचा आहे म्हणजे 21,200. जर गॅप डाऊन झालं मार्केट डायरेक्ट 20,000च्या 21,900 किंवा 21,000च्या आसपास तर डेफिनेटली थोडाफार पुलबॅकमध्ये जर स्टॉक जर भेटला तर डेफिनेटली पुलबॅकमध्ये थोडाफार ट्रेड तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकता. ही सुद्धा लेवल्स आहेत त्या एक ॲडिशनल आपण ऍड करून घ्या ज्या वरच्या आहेत. त्याचबरोबर आता बघा निफ्टीचा जर विचार केला तर निफ्टीमध्ये जस्ट अ सेकंड इथून खाली येताना जे काही लेवल्स आहेत त्या आपण ऑलरेडी काही मार्क करूया. ही एक लेवल मार्क करूया. थोडंफार वरच्या दिशेने जाताना आपल्याला अजून काही लेवल्स बघायला मिळतात का बघूया. ही एक लेवल मार्क करूया. ह्याच्या वरच्या दिशेने येताना एक काही ही एक लेवल बघायला मिळते बघा, आणि त्याच्यावरती ही एक बॅक टू बॅक लेवल्स. ठीक आहे. त्यानंतर इथून सेलिंग आल्यानंतर एक टार्गेट आपण खाली ठेवू शकतो, 2, ठीक आहे, आणि त्यानंतर हे तिसरं लेवल आहे, हे लक्षात असू दे. ठीक आहे. त्याचबरोबर आता ट्रेंड लाईन कशी करायची, ट्रेंड लाईन जी आहे ही आपली करंटमध्ये अशी थोडीफार आपण ठेवण्याचा प्रयत्न करू शकतो. गेल्या 2 दिवसापासून जर काढायची म्हटले तर अशी सुद्धा ठेवू शकतो, पण आता करंटमध्ये थोडाफार ॲग्रेसिव्हच आहे, त्यामुळे जी ट्रेंड लाईन आहे आपली ही अशीच राहणार आहे. ओके, माझ्या मते तुम्हाला एक सेटअप जो आहे हा व्यवस्थित समजलाय. त्यानंतर आता ट्रेड कसा होईल, 21,400 ते 21,200 ह्या 200 पॉईंटमध्ये कुठेतरी ओपन झालं तर मार्केट कसं ट्रेड करू शकतो. सर्वप्रथम बाईंगची जी रेंज असेल ती 21,400, 21,400 वरती टिकलं तर निफ्टी बाय करायचा सध्या तुम्ही विचार करा. अन्यथा जर मार्केट गॅप डाऊन ओपन झालं 21,200च्या खाली 21,100, ठीक आहे, किंवा 21,000, जर एकदम 200 पॉईंट गॅप डाऊन झालं तर थोडंफार लगेच सेल करू नका. 21,000ची लेवल बघायचं टिकते का नाही, टिकलं सरळ सेलिंग झाली तर बिंदास तुम्ही ही जशी लेवल क्रॉस करेल पुढे बाय करा. जिथे कॅन्डल ओपन त्या कॅन्डलच्या वरती थोडाफार स्टॉप लॉस ठेवा, कमीत कमी 40-50 पॉईंट तरी तुम्हाला आरामात बघायला मिळू शकते. किंवा खाली आलं 20,000 जवळपास 976च्या खाली मार्केट टिकलं, 20,950च्या खाली जशी कॅन्डल खाली येईल डेफिनेटली 20,900चा पहिला टार्गेट, 20,850चा दुसरा आणि 20,800चा तिसरा, तीन टार्गेट जवळपास ह्याच्या खाली अजून मोमेंटम तुम्हाला बघायला मिळू शकते. आणि त्या मोमेंटम्स कोणत्या ज्या आता मी म्हटलं आता पटकन, ठीक आहे, मार्केट जे आहे याच्या खाली टिकलं तर डेफिनेटली तुम्हाला हे जे मुवमेंट्स आहेत कोणते, एक 20,900 त्या खाली मार्केट टिकलं तर डेफिनेटली तुम्हाला कोणती रेंज बघायला मिळू शकते, 20,850, आणि त्याखाली मार्केट टिकलं तर डेफिनेटली 20,800. हे तीन बॅक टू बॅक टार्गेट्स तुम्हाला बघायला मिळू शकतात, हे लक्षात असू द्या, ठीक आहे. पण तसं नाही झालं आणि इथंच डेफिनेटली जर पहिलीच कॅन्डल, म्हणजे त्यामुळे मी काय म्हटलं पहिली कॅन्डल बनवू द्या व्यवस्थित, बाउन्स बॅक झाला तर डेफिनेटली बाउन्स बॅक जर होत असेल तर डेफिनेटली बाउन्स बॅकमध्ये थोडंफार ट्रेड घ्या, जर रिस्की असेल तर बाउन्स बॅकमध्ये ट्रेड घ्या, त्याच कॅन्डलच्या खाली उलटा खाली स्टॉप लॉस टाका, वरच्या डेफिनेटली 40-50 पॉईंटचा टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. लक्षात घ्या मुवमेंट चांगली आहे. जर इथेच गॅप अप कुठेतरी ओपन झाला 21,400 21,200 या रेंजमध्ये कुठेतरी आणि डेफिनेटली वरती निघालं, गॅप अप होऊन जर वरच्या असेल 20,400ची लेवल तोडून 400 450, तर डेफिनेटली तुम्ही कॉल बाय करू शकता. आणि थोडंफार हे टार्गेट जे आहेत वरचे जवळपास 21,500 किंवा 550 21,700 पर्यंत टार्गेट थोडंफार घेण्याचा प्रयत्न करू शकता, ठीक आहे. म्हणजे मार्केट जे आहे हे 21,400 ते 21,800 या रेंजमध्ये कुठेतरी ट्रेड किंवा 21,500 ते 21,800 या रेंजमध्ये कुठेतरी परवा गुरुवारी आपल्याला एक्सपायरी निफ्टीची बघायला मिळू शकते. जर 21,400चा लेवल उद्या क्लेम केली मार्केटने तर, अन्यथा तसं नाही झालं तर डेफिनेटली आपल्याला मार्केटमध्ये सेलिंग जे आहे हे डेफिनेटली बघायला मिळू शकते, जसं आपण आता अनालिसिस केलंय. समजलंय का सांगा निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये? समजलं असेल तर लाईक कमेंट शेअर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, ठीक आहे. माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय मित्रांनो, धन्यवाद.